ज्याची नावं पुकारले त्यांनी लवकरात लवकर हजर राहायचं. आरती थांबवली आपल्यासाठी. हॅलो, आरतीसाठी त्याची नावं पुकारले त्यांनी ताबडतोब हजर राहायचं आहे. आरती थांबली आपल्यासाठी.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे बरं का. सर्वांनी विनंती आहे, आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
हो, दुसरा माईक बंद करा, दुसरा माईक बंद करा. आता भाविकांनी आरतीसाठी कोणीही उठायचं नाही, तसेच मेंढके बंधूंनीही उठायचं नाही. आरतीसाठी कोणीही उभा राहू नका.
सर्वांनी विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे, कुणी उभं राहू नका. आता थोड्या वेळातच आरतीला सुरुवात होत आहे.
हे जरा थांबा रे.
जरा खाली बसायचं सगळे. पाठीमाग सरळ कंटिन्यू इकडे वर या.
हल हल.
लिंक लिंक टाकी व्हॉट्सअप स्टेटस टाका ह्याचा कॉपी करून. माझं मोबाईल शिवाय
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे, हे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उठके धुराचे, गंधे झळके माल मुक्ता फळाचे. जय देव जय देव
जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाजटित भरा तुझ हरी तुम्हाला, चंदनाची होती कुंकू जय जय हिरे जडित मुकुट शोभे भरा, रुणझुण पुरी चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर भैवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड
रामरचा वट पावे सजना संदेशी पावावे निर्वावे रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती होती मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
म्हणजे अठ्ठावीस विटवरी उभा वामांगी रुक्माई हिरवी शोभा पुंडलिकाच्या भेटी प्रथम आले गा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे घेऊन जय देव जय देव.
तुळशी माळा गळा करते वनदंडे काशे पीतांबर कस्तुर लल्लाटे देवा गुरुवे निकले भेटी गरुड
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवनगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाथ औषध बळा सुवर्णाची डबले वरमाळा गळा राणी रुक्माबाई राणी सकळा देवाली तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवनगा. जय देव जय देव.
वाळू आरेचा पुरवंड्या येती चंद्रभागे माझी शोभन लागते जिल्हा पताका वैष्णव नाचते पंढरीचा महिमा वर्णावा तिथे. जय
देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवनगा. जय देव जय देव.
आशा एकादशी भुलते जन येती साधू जन येती चंद्रभागे माझी तानवे करते जय माते दया हे या मुक्ते जय देवासी नामदेव भगव वाले.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवनगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो संचरणी प्रेमा. जय देव जय देव. अठराशे ब्याण्णव सालात अकोले गावी अवतरली संत सत्यवा माता माया पातात आशीर्वाद बाला ज्योती प्रसिद्ध. जय देव जय देव
जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करतो कौशल्य प्रेमा. जय देव जय देव.
महालक्ष्मीचे देव विठ्ठल रे, कांदी कांबळांनी शेता देते रे, शाकाहारी जमुनेची घोर, मेंढ्या पालनी प्रीती अपार.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करतो कौशल्य प्रेमा. जय देव जय देव.
गंगा औषधी राती जरजेरा दीनभूमी जय पुत्रानी द्वारा, भक्ता बोले ते राजा ते भरा, भंडाराचा महिमा मोठा गरवरा. जय देव
जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करतो कौशल्य प्रेमा. जय जय देव.
अश्विन वारे पांडुरंगाचे देवी स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योती बागेरे, गुरुंचे दर्शन संग जय देव
जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करतो कौशल्य प्रेमा. जय देव जय देव.
वर्षावी रामदूर दुसकाले मेघांना भंडारा वेळे, नदी धुंदून दिले वाटून, रामा राघव भोजन वनमाले. जय देव
जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करतो कौशल्य प्रेमा. जय देव जय देव.
गुरुची जन्मातून आधीपासून पेटती झाडे आणखी शासने, मामा सांगते भक्ताची गुण, करीतो संगती भक्त रक्षण. जय देव
जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करतो कौशल्य प्रेमा. जय देव जय देव.
उच्च भेद भाव विसरा, मानव्याची एक पंगत करा, बाळू मामांचा सांगे भंडारा, स्वच्छाची सुंदर झेंडा उभारा. जय
देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करतो कौशल्य प्रेमा. जय देव जय देव.
आगमा पुरुषे समाधी देता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव.
जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
घालिले कांगण बंधीन चरण डोळ्यान पाविन रूप तुझे सगळे आलिंगन आनंद पूजन भवे वावेन देव मा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या च भावा प्रीत स्वभाव करोमि यत्सं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण श्री दामोदर वासुदेव रे शिवरं मगदो गोपिकावन गम जानके नायकम राम सुंदर हरे राम हरे राम
राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 राम हरे राम मामा मामा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळूमामा हरे मामा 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मोरे महाराज की जय. श्री अर्जुनाथ महाराज की जय. जय पुण्यवचनावले चांगले
चांगले चांगले चांगले चांगले
हरी वैष्णवले प्रभु वैष्णवले बोला बोला बाळूमामाच्या नावाने बोला बाळूमामाच्या बकऱ्याच्या नावाने बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगले. जय बस. हे बा, कोणी देखील उठू नका बरं का. आरती घ्यायसाठी कोणी देखील येऊ नका. सगळ्यांनी पाठीमागे लाईन राहा. सर्व मेळक्यांनी हात जोडून विनंती आहे. गर्दी भरपूर आहे. आषाढीसाठी सेवा करायसाठी भरपूर लोक आले या आणि भरपूर लांब लोक आले या. कोणी देखील ढकलाढकली अजिबात करू नका. विनंती आहे सर्वांची, सर्व आमच्या जुने नवीन मेळक्याबद्दलची विनंती आहे. आपण सर्वांनी शिस्तीनं राहायचं आहे. आपण परमेश्वराच्या दारात आहे. आपण सर्वांनी शिस्त पाळायचं आहे, शिस्तीनं राहायचं आहे. सर्वांनी हात जोडून विनंती आहे. सर्वांनी आपण देवासमोर जरी बसलो.